नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी मसालेदार गवारची भाजी करणार आहोत. चला तर मग भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी अडीचशे ग्रॅम गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर देठाकडचा भाग काढून अशा प्रकारे बारीक मोडून घेतलेली आहे. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, एक बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, दोन लवंग, दोन वेलच्या, चार काळ्या मिऱ्या, एक चक्रीफूल, अर्धी वाटी दही, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर पाव चमचा हिंग, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा कसुरी मेथी पावडर आणि चवीनुसार मीठ. आता सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात दही घालायचे, त्यानंतर हळद, कांदा लसूण मसाला, धनेपूड, गरम मसाला. आता याची पेस्ट करून घेऊयात. त्यानंतर आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे. आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये सर्व खडे मसाले घालायचे. त्यानंतर आता हिंग आणि आता कांदा घालायचा आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे कांदा परतून झालेला आहे. आता आलं लसूण पेस्ट घालायचे आणि एखाद मिनिट परतून घ्यायचे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये दही आणि मसाले घालून केलेली पेस्ट घालायची आणि आता हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये लाल तिखट आणि कसुरी मेथी पावडर घालायचे आणि पुन्हा एकदा हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता गॅस मध्यम आचेवर ठेवून यावर झाकण ठेवायचे आणि हा मसाला दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊ. आता यामध्ये गवार घालायचे.
त्यानंतर आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून ते सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी घालायचे आणि आता यावर झाकण ठेवून गवार आठ ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचे. आणि आता आपली चमचमीत अशी गवारची मसालेदार भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.